नवरी चालले फोटो शूटिंगला आहे बघा इथं. नवऱ्याला सोडून आली इकडं परत. <laughs> फोटोशूट चालू आहे. हे बघा याचा काय चाललाय. ह्यो आयुष्याला काढायला माणूस आहे ह्यो. त्याच्या मागच जाईल मी आता. मालिश चालू आहे गाणाची. Free service, free service. Number लावा, नंबर लावा. दुसरा कशाने मासे खरेदी केले ते बघा. <laughs> जा घेवडील फुकाट दिलाय, फुकाट. खरे बिरे ते काय नाही. नमस्कार मंडळी, तर आज आहे 2 तारीख. आज पण आम्हाला लग्न वराची ऑर्डर. आम्ही नुसता लग्न वाजून जाणार आहे रोशनी ताईच्या लग्नाला. तर लय आज 11:30 वाजताच बोलवलं. नुसतं फोन येतात. हे बघा, पोटा घालायला पण टाईम नाही होती. चला, फोन पण येतो. यो फोन आलाय गाण्याचा. चला भेटू आता आपण ऑफिसला गेल्यावर. कोण आलाय का नाही बघायला. कोण आला तर नसेलच आज. चला. हा पोरा निघली नाही बघा. सात आठच पोरा आल्या. टायमावर फोन केला असंच असतं. हे बघा, गाणं सामान टाकतंय. त्यांनी ताली बघ कशी ताली. ए, ताली बघ ताली.
नेपाळी वाटतंय.
काम का छो.
मालिश चालू आहे गाणाची. Free service, free service. Number लावा, नंबर लावा. दुसरा कस्टमर तिकडे आहे, वेटिंग चालू आहे. असे खरेदी केले ते बघा. <laughs> जागेवर डील, फुकाट दिलाय फुकाट, खरेदी काय नाही. चला, झालेला आहे वाजून आता. चला, आम्ही चाललो आता कराव्याला. नवऱ्याची गाडी पण आली इकडं. हा, भाजलेलो पाटांगऱ्याला आता. बघाच मास्तर बघा.
मला उपास आहे.
हे बघा, पाटांगरा भरला भाईच्या अंगावर, माझे पण पाटणी भरला. यो पालनावाला वाटतंय, पालनावाला, पालनावाला सटुकट कराव्याला आल्या होता, थांबल्या होता. नवरा आलाय, अजून बसला नाही तो, कुठं आहे काय अजून. गाडी आली नवऱ्याची, हे बघा. नवरी आली, नवरी, नवरा, ही नवरी आहे.
बघा सामान लवकरच लावून ठेवलं आहे, लग्न चालू आहे. हे बघा पाणी बिणी सोय करून ठेवलंय. लगीन लागतंय अजून तिकडं. ऋतिकची चष्मा बघा कुठे आहे, छातीन चष्मा ठेवले. ताशा द्वारान त्याला सुटत नाही ताशा, कौशी धरतोय डायरेक्ट तसंच ठेव. हा खोल्ला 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 खोल्ला. तर काय आता 8:30 वाजलं, मी मुंडी आणि गाणा निघल्या रोशनी ताईच्या लग्नाला. मुंडी चालले कामाला, मी ना गाणं चालले रोशनीच्या लग्नाला. छाया रिसॉर्टला आहे. आता आपण भेटू आपण तिथं गेल्यावर. आता चला मस्तपैकी असेल तिथं. लेट झालेलं आहे, 8:30 म्हणजे लय टाइम झाला. घरशी जायचं, डबल कपडे घालायचे आहेत, आंघोळ करायचे, लय टाइमपास आहे. बघा Tata bye bye.
Bye bye.
आता तिथं गेलो जाऊ, आता भेटू आपण तिथं. आता महानगरपालिकेची तुम्हाला मस्त व्हिडिओ दाखवतो. हे बघा आता 9 वाजून 40 मिनिटं आलं. आम्ही आता ओलाला चाललो आता छाया रिसॉर्टला. हे बघा गाणा पुढं बसलाय ना भाई, आम्हाला नेते तिथं. येताना काही गाड्या रास आहेत. चला भेटू आता आपण तिथं गेल्यावर. जस्ट आलो आम्ही. बघा स्वप्नील म्हात्रे, दर्शन म्हात्रे पहिले झालाय. शाला ऑर्डर सोडून गेला यो,
अर्धवट.
अर्धवट ऑर्डर सोडून गेला यो.
अर्धवट आलो.
चला तर आतमध्ये जाऊ आता आपण. डायरेक्ट जाऊ ना जवळ. बा आकू दादा नूडल्स कसली जोरा जोरा खातोय बघा. नूडल्स खाते नूडल्स. बघा सगळी फुल गर्दी, लोक पालाले आता घरी. हे बघा गौरव म्हात्रे पण आहेत. पोराई बघा पक्की प्लेट भरून आणले जोरा जोरान एकदम मांजा. हे बघा सौरभ म्हात्रे स्वतः जेवताना आता. पोरं भाईने ताव मारलाय नूडल्स वर <laughs> डायरेक्ट हातान, इंडियन स्टाईल.
पुरी चालले फोटो शूटिंगला आहे बघा इथं. नवऱ्याला सोडून आली इकडं परत. <laughs> फोटोशूट चालू आहे. आत्ताच चेंजिंग केली. लय भारी वाटतंय डेकोरेशन. परत मांडवान आली नाही बघा. वरात डायरेक्ट न्यायचे वाटतं कामोठला आला. हे बघा, रोशन दादा पण निघला आपला. चला, सगळी निघली ना आता. पण आतमध्ये काय जायला भेटला नाही, डायरेक्ट जाऊन जाऊनशी चालतो बाहेर.
मी सांग.
चला आता बघू.
आम्ही नाही, तू आलतो जेवणा.
पोरं दमली.
मी लेट आलतो म्हणून.
पोरं दमल्या.
चला, पोरा दमले आता. चला. काही नाचते बघा. निघली वरात, निघली. टाटा बाय बाय. वरात निघली ते बघा. अरे निसता काय नाचा पण. निघली वरात. टेक मंजूबाई, हे बघा नाव टाकला 7172. सौरभ भाईचा निकनेम आहे. <laughs> निघले आता इथून. आता आम्ही चाललो पडग्याला. सेटलमेंट चालू आहे आता गाड्यांची. हे बघा, सगळी पोरा थांबली तिकडे पण आहेत पोरा आणि नवऱ्याची गाडी.
बसली ना आता इथं काटाळल्यासारखी. हे बघा, आयुष्याला काटाळल्यासारखी बसले ना आता. सगळ्यांना झोप आल्या आणि सगळ्यांना घरी जायचं आहे. हे बघा, नको वारात वाजते तिकडं. वारात आता चालली पोरा घरी सगळी. हे बघा, बँजोला लय लांब ठेवलं, लय लांब बंद केला, निघला आता. तिथं वाजला तर जवळजवळ 4 वाजलं. हे हनुमान मंदिर आहे पडघ्याचा. आता पोरा निघली घरी. हे बघा, विजुदा काल पण होता लग्नाला. हे बघा, याचा काय चाललाय. ह्यो आयुष्याला काढलेला माणूस आहे ह्यो. त्याच्या मागच जाईल मी आता. तर आता वाजलं 4:30. तर आलो आता आम्ही घरी. आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. सगळ्याही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना आपल्या फॅमिली मेंबरला सगळ्यांनी शेअर करा. चला, टाटा, बाय बाय.